अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला अतिशय उपयुक्त अशी आज माहिती सांगणार आहे. बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण स्वामींची सेवा करत असतो आणि मनोभावे स्वामींची सेवा करत राहतो, पण बऱ्याच वेळेस आपण स्वामींची सेवा करत असताना आपल्याला अनुभव लवकर येत नाही. आणि बऱ्याच जणांच्या असं होतं की एखाद्या बऱ्याच लोकांच्या बाबतीत कसं होतं की त्यांनी स्वामी महाराजांची सेवा सुरुवात करायला सुरू केली की त्यांना लवकरच सेवा सुरू केल्या केल्या त्यांना लवकरच स्वामी महाराजांचा छान असा अनुभव येतो. आणि मग आपल्याला काय होतं की आपण खूप जुने पुराणे स्वामी सेवेकरी असतो, आपण स्वामी महाराजांची खूप मनोभावे सेवा करत असतो, पण आपल्याला स्वामींचे अनुभव येत नाहीत, स्वामींची प्रचिती येत नाहीत. मग असं का बरं होतं? मग आपली सेवा कुठेतरी कमी पडत आहे का? का आपल्या सेवेमध्ये काहीतरी चुकीचं आपण सेवा सेवेमध्ये करत आहोत का? असे बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात आणि येणारच. का बरं नाही येणार? कारण आपण तर सेवा खूप मनोभावाने स्वामी महाराजांची करतो, मग आपली इच्छा पूर्ण का होत नाही? तर बघा, आजच छान अशी आणि सुंदर अशी माहिती मी तुम्हाला आज व्हिडिओमार्फत सांगणार आहे. बघा, आता एखाद्या वेळेस एखाद्या ताई नवीन सेवेकरी असो, त्यांनी स्वामी महाराजांची सेवा करायला सुरुवात केलेली असते आणि त्यांना लगेच एका दुसऱ्या सेवेमध्ये स्वामी महाराजांचा अनुभव छान असा अनुभव येतो. स्वामी महाराज त्यांच्यावर कृपा करतात, त्यांना स्वामी महाराज आशीर्वाद देतात. मग का बरं असं होतं? कारण त्यांच्या गेल्या जन्मीचे काहीतरी त्यांनी केलेले पुण्य ते आज या जन्मी त्यांना कामी येत असतात. कारण ज्या गेल्या जन्मी जे काही त्यांनी पुण्य केलेले आहेत तर त्या पुण्याचा वाटा, त्या पुण्याचं काम या जन्मी त्यांना कामी येत असतं. त्याच्यामुळे त्यांना स्वामी महाराज लवकर प्रचिती देत असतात आणि त्यांची इच्छाही लवकर पूर्ण करत असतात. मग आपण तर खूप जुने सेवेकरी आहोत, मग आपल्याला अनुभव का येत नाही असं वाटत असतं. तर बघा, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता आपण स्वामी महाराजांची सेवा तर खूप मनोभावे केली, अनुभव तर येत नाही, मग असं का होतं? बघा, ज्यावेळेस आपले काहीतरी कर्म गेल्या जन्मीचे जे काही कर्म आपले किंवा या जन्मी आपण काही केलेले कर्म असतात आणि जे काही आपले प्रारब्ध असतात, तर ते कर्म आणि प्रारब्ध आपण स्वामींच्या सेवेत आल्यानंतर ते कर्म जे काही आहे तर ते कर्म आपले कमी होण्यास मदत होते, ते म्हणजे स्वामींच्या सेवेने. आणि जे काही प्रारब्ध आहेत तर ते प्रारब्ध पण उजळत असतात आपल्याला या स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर. मग स्वामीसुद्धा आपल्याला मदत करत असतात की आपले जे काही गेल्या जन्मीचे वाईट कर्म आहे, जे काही आपल्या हातून वाईट काही घडलेलं आहे, आपल्या हातून वाईट काही झालेलं आहे, तर ते वाईट कर्म कर्म निघून जावेत किंवा आपले जे प्रारब्ध, आपले भोग जे आहेत तर ते प्रारब्ध आपले उजळावे यासाठी स्वामी महाराजसुद्धा आपली मदत करत असतात. आणि त्याच्यामुळे कुठेतरी आपली केलेली सेवा स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी वेळ लागतो आणि त्या सेवेचा मेवा आपल्याला मिळायलाही तितकाच वेळ लागत असतो. त्याच्यामुळे आपल्याला स्वामींची प्रचिती यायलासुद्धा टाईम लागत असतो. कारण जे काही आपले वाईट कर्म आहे, जे काही प्रारब्ध आहेत, तर ते वाईट कर्म आणि प्रारब्ध आडवे येत असतात आपल्या या स्वामींच्या सेवेमध्ये. त्याच्यामुळेच आपल्याला लवकरात लवकर स्वामी महाराजांची प्रचिती येत नसते, लवकरात लवकर स्वामी महाराजांचा छान असा अनुभव येत नसतो. पण कितीही केलं आपण स्वामी महाराजांच्या सेवेमध्ये आलोत ना, तर स्वामी महाराज आपल्याला नक्की मदत करतात. खुद्द स्वामी महाराज आपल्याला आपली सोबत असतात, आपल्या हातून चांगले कर्म घडवण्याचा ते प्रयत्न करत असतात. आणि ज्यावेळेस आपले प्रारब्ध भोग सर्व काही उजळून संपतील, नष्ट होतील, त्यावेळेस मग नंतर उशिरा का होईना आपल्याला स्वामी महाराजांचा छान असा अनुभव येतो, स्वामी महाराजांची छान अशी प्रचिती येते आणि नंतर आपल्याला छान असा स्वामी महाराजांचा आशीर्वाद आणि मेवाही मिळत असतो. तर अशा प्रकारे ही सेवा आपल्याकडून स्वामी महाराज करून घेत असतात आणि नंतर मग आपल्याला स्वामी महाराजांचा अनुभव यायला लागत असतो. त्याच्यामुळेच बऱ्याच वेळेस असं होतं की काही जणांच्या बाबतीत लवकर अनुभव येत असतात, काही जणांच्या बाबतीत उशिरा अनुभव येत असतात. तर याचं कारण हेच आहे. आता बघा, आता आपण स्वामी महाराजांची सेवा करत असतो, मग कोणतीही सेवा केली की आपण काय करतो की संकल्पयुक्त सेवा करत असतो. मग बघा, आता प्रत्येक सेवा ही संकल्पयुक्त केली तर, कोणतीही सेवा संकल्पयुक्त केली तरच त्याचं फळ हे आपल्याला तितकंच लवकर मिळत असतं. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा जर केली तर आपण त्या सेवेला आपण म्हणजे ती सेवा कुठेपर्यंत करायची, किती महिने करायची याचा संकल्प करूनच आपल्याला ती सेवा करायची असते. आता बघा, बऱ्याच वेळेस काय होतं की आपण संकल्प करून सेवा करत असतो, मग ती सेवा करताना आपण मनामध्ये कुठेतरी मनामध्ये आपण स्वार्थ धरून सेवा करत असतो. बघा, आता आपण स्वामी महाराजांना काय म्हणतो की स्वामी महाराज माझी ही इच्छा पूर्ण करा, मी तुमची ही सेवा करील. स्वामी महाराज माझी ही अडचण दूर करा, मी तुमची ही सेवा करील. किंवा स्वामी महाराज मी माझं हे काम करा, मी तुमची संकल्पयुक्त ही सेवा करीन. असं म्हणून आपण स्वामी महाराजांना कुठेतरी संकल्प करून सेवा करत असतो, पण त्याच्यामागेही आपला स्वार्थ दडलेला असतो. आपण कोणतीही सेवा करताना आपलं काहीतरी त्याच्यात स्वार्थ असतो, म्हणूनच स्वामींची सेवा करत असतो. आणि आपण ज्यावेळेस संकटात असतो, दुःखात असतो आणि काहीतरी आपली इच्छा पूर्ण व्हावी असं वाटतं, त्यावेळेसच आपण स्वामी सेवा करायला सुरुवात करत असतो. हो, हे पण खरं आहे. आणि तसं केलं तर स्वामी आपल्याला म्हणजे तसं आपण अडचणीत असल्यानंतर स्वामींची सेवा केली तर आपण त्या अडचणीतून बाहेरही पडू शकतो. पण कधीतरी आपण मनोभावेने स्वामींची सेवा केली का बरं? कधीतरी फक्त स्वामी महाराज ही सेवा तुमच्यासाठीच आहे, स्वामी महाराज ही सेवा मी तुमच्यासाठीच करत आहे, असं कधीतरी तुम्ही स्वामी महाराजांची सेवा केली का? तरी बघा, एकदा नक्की ही गुरुवारी स्वामी महाराजांची सेवा निस्वार्थपणे ही स्वामींची ही सेवा गुरुवारी तुम्ही नक्की करून पहा. तर आज स्वामी महाराजांची अशी कोणती सेवा निस्वार्थपणे अशी कोणती सेवा गुरुवारी करायची आहे ते या व्हिडिओमार्फत मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपण बऱ्याच वेळेस काय करतो की संकल्पयुक्त सेवा करत असतो, पण ही सेवा आपल्याला खास स्वामी महाराजांसाठी करायची आहे की स्वामी महाराज मला काहीही नको, तुमच्याकडून मला काहीही हवं आहे म्हणजे काहीही नको, जे काही तुम्ही दिलं आहे, जे काही माझ्याकडे आहे ते तुमच्या आशीर्वादाने भरपूर आहे, पण तुमच्यासाठी काहीतरी म्हणून मला आज ही सेवा करायची आहे असं म्हणून तुम्ही स्वामी महाराजांना म्हणायचं आहे आणि तुम्ही गुरुवारपासून या सेवेला सुरुवात करायचं आहे. बघा, आठवड्यातून कोणत्या तरी एक वार तुम्ही स्वामी महाराजांसाठी काढा. तुम्हाला एका वारी तुम्ही जर गुरुवारी जर ही सेवा केली तर खूप छान आणि उत्तम असणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, स्वामीचरित्र सारामृतामधील 1 ते 21 अध्याय म्हणजेच एक स्वामीचरित्र सारामृताचं पारायण तुम्हाला करायचं आहे. तर हे पारायण तुम्ही आठवड्यातून एकदा फक्त स्वामी महाराजांसाठी कोणतीही इच्छा, कोणताही स्वार्थ मनात न धरता निस्वार्थपणे ही सेवा तुम्हाला गुरुवारी करायची आहे. स्वामीचरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्यायाचं पठण तुम्हाला करायचं आहे आणि ती सेवा फक्त आपण काहीही इच्छा न मनात धरता फक्त आणि फक्त स्वामी महाराजांसाठी करायची आहे. मग तुम्ही तारक मंत्र म्हणू शकतात, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करू शकतात. अशी सेवा तुम्ही कोणतीही सेवा स्वामी महाराजांसाठी गुरुवारी करायची आहे. बघा, आपल्या मनाला एक वेगळाच आनंद मिळतो, आपलं मन एक प्रसन्न होतं की आपल्याकडून काहीतरी स्वामी महाराजांसाठी निस्वार्थ भावनेने काहीतरी आपण स्वामी महाराजांची सेवा केलेली आहे. कारण एरवी तर आपण काही ना काही आपले 12 महिन्याचं आपलं गाराणं स्वामी महाराजांना सांगत असतो की स्वामी महाराज मला हे द्या, स्वामी महाराज मला ते द्या, मी तुम्हाला हे करीन, मी तुम्हाला ते करीन. पण ज्यावेळेस आपण निस्वार्थ भावनेने कोणती तरी सेवा केली तर ती सेवा स्वामी महाराजांपर्यंत नक्की पोहोचते. आणि आपण न काही मागता, न काही स्वामी महाराजांना सांगता, आपली अडचण, आपली इच्छा न काही सांगता स्वामी महाराज आपली अडचण समजतात, आपली इच्छा ओळखतात आणि स्वामी महाराज त्याच्यातून आपल्याला मार्ग दाखवितात आणि आपली इच्छा ही स्वामी महाराज पूर्ण करतात. इतके स्वामी महाराज आपले अंतर्यामी आहेत आणि दयाळू आणि मयाळू आहेत की आपल्या भक्तांची, आपल्या त्यांच्या भक्तांच्या मनात काय आहे ते स्वामी महाराज नक्की ओळखतात आणि त्यांची इच्छा पूर्ण करतात. तुम्ही ही सेवा आवर्जून करून बघा आणि याची छान असा अनुभव आणि छान अशी प्रचिती तुम्ही या सेवेची घ्या. तुम्ही कधीही, तुम्हाला गुरुवारी नाही जमलं ना, तर तुम्ही ज्यावेळेस कधी तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं एक पारायण आवर्जून स्वामी महाराजांसाठी करा आणि स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर होईल. स्वामी महाराज तुमची सेवा, तुम्ही जी सेवा करतात त्याचा छान असा मेवा स्वामी महाराज तुम्हाला देतील. कारण स्वामींच्या सेवेमध्ये घालवलेला वेळ हा कधीही वाया जात नाही. त्याचं काही ना काही फळ, त्याचं काही ना काही आपल्याला स्वामी महाराज आपल्याला आशीर्वाद स्वरूपात आपल्याला ते देत असतात. असे स्वामी महाराजांची सेवा तासनतास केली आणि मला काय भेटलं असं आपल्याला म्हणण्याची गरजसुद्धा लागत नाही. इतकं स्वामी महाराज आपल्याला देतील की आपण त्याची आशासुद्धा केली नसेल की मी आधी काय होतो आणि आता काय झालो, ते फक्त स्वामी महाराजांच्या कृपेमुळे. इतकं स्वामी महाराज तुम्हाला भरभरून देतील. तुम्ही जर स्वामी सेवेत आलात तर तुम्हाला स्वामी महाराज सर्व काही तुम्हाला देतील. खूप दुःखात कष्टात असलात तर स्वामी सेवा करा. खूप अडचणीत संकटात असलात तर स्वामी सेवा करा. स्वामी मार्गात या. स्वामी मार्गात आल्यानंतर तुमचे जे काही कष्ट दुःख यातना आहेत ते सर्व काही नाही होतात या स्वामी मार्गात आल्यानंतर. आणि आपल्या जीवनातील ज्या काही चिडचिडपणा आहे, जो काही आपला स्वभाव आहे तो सर्व काही नाहीसा होऊन आपलं जीवन हे आनंदमय, शांत स्वभाव आणि सुखकर असं समाधानी आपलं जीवन होतं, ते फक्त स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर. तर अशी होती आजची सेवा. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. स्वामींची सेवा करा आणि सेवेकरी व्हा.